नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या संदर्भात आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय बघूया. काय महत्वाची बातमी, ठाकरेंचा विजय अविश्वसनीय. सरकारची कबुली, शेतकऱ्यांची घोर फसवणूक आम्ही केली. एक रुपयात पीक विमा योजनेत झालाय संपूर्ण मोठा भ्रष्टाचार. एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम त्यांच्या खात्यावर देणार, सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्रात आयाराम गैरामांचा सुळसुळाट झालाय. सर्वोच्च न्यायालयाची गंभीर टिप्पणी. गद्दारांच्या अपात्रतेचा फैसला करण्यासाठी विधानसभा अध्यक्षांना कालमर्यादा आखून देता येऊ शकते का, याचाही विचार न्यायालय करणार. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर एकनाथ शिंदेंना जेव्हा शिवसेना दिली त्यानंतर आता महाराष्ट्र देशभरामध्ये एकनाथ शिंदेवरती जोरदार टीका होत असतानाच आता उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा देण्याच्या निर्णयात सुप्रीम कोर्ट आले. विरोधी पक्षाने घेरले भास्कर जाधवांचा बॉम्ब. लक्षवेधीसाठी किती पैसे हवेत, सत्ताधारी आमदारच अध्यक्षांच्या कर्मचाऱ्यांना विचारत होते. भास्करराव जाधव यांचा महायुतीच्या नेत्यावर टीका. कोस्टल रोडलगतची मोकळी जागा बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही, आदित्य ठाकरे यांनी ठणकावले. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जोरदार धक्का देत आदित्य ठाकरे यांचा निशाणा. न्यायव्यवस्थेवरती लोकांचा पूर्ण विश्वास नाही, सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती अभय ओक यांचे परखड मत. शिवसेनेच्या निकालानंतर मात्र देशभरामध्ये न्यायपालिकेवरचा विश्वास उडाल्याचं चित्र दिसत आहे. राज्य सरकारचे न्यायालयात प्रतिज्ञापत्र, आमच्याकडे पैशांची चणचण, आता आम्ही सरकारच्या वेगवेगळ्या योजना बंद करणार, लाडकी बहीण देखील बंद करण्याची शक्यता सध्या उत्पन्न झाली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांनी लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये न देण्यासंदर्भात विचार केला असून लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ शकते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचा सर्वात मोठा दावा. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद, अनेक पुरावे सादर. कृष्णा आंधळेचा कराड साठे यांना तीनदा फोन आल्याची देखील माहिती. डायमंड मर्चंट असोसिएशनला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जोरदार दणका. मुंबईत ठाकरेंची शिवसेना आक्रमक. मराठी माणसाला सभासदत्व नाकारल्याने ठाकरेंची शिवसेना प्रचंड स्वरूपात आक्रमक. थैली नैना सडक अभिजात मराठीची I C S C ने वाट लावली. दुसरीच्या पुस्तकामध्ये अक्षम्य चुका झाल्याची सर्वात मोठी माहिती. सरकारला धरले उद्धव ठाकरे यांनी धारेवरती. ठाणे रिक्षा, चष्मा, दाढी आणि गद्दार शब्दांना बंदी आहे का? पुण्यातील शिवसेनेच्या व्यंगचित्राची चर्चा. महाराष्ट्रासह देशभरामध्ये चालू आहे या व्यंगचित्राबद्दल चर्चा. राहुरीत शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना, घटनेचे तीव्र पडसाद. बंद मनमाड महामार्ग शिवप्रेमींनी रोखल्याची सर्वात धक्कादायक माहिती. तेव्हा मिंधेंच्या दबावतंत्राला दे धक्का, कामराला जगभरातून आर्थिक मदतीचा ओघ सुरू. कायदेशीर लढ्यासाठी दोन दिवसात जमले तब्बल चार कोटी रुपये. कामरा अंधारेंविरोधात विधिमंडळात हक्कभंगाचा प्रस्ताव. कुणाल कामरा यांच्यासाठी महत्वाचे म्हणजे देशभरातून त्यांना मिळतोय चांगला सपोर्ट. त्यांना दोन दिवसात चार कोटी रुपये केस लढण्यासाठी दिले गेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे टीकेला खूप मोठा प्रतिसाद मिळतोय. अधिवेशनातून जनतेच्या हाती भोपळा, बळीराजा व लाडक्या बहिणींच्या तोंडाला पाणी पुसली. सरकारची अपयश लपवण्यासाठी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, विरोधकांचा घणाघाती थेट आरोप. आदिवासी विभागात एकशे चौदा कोटींचा गणवेश खरेदी घोटाळा, उपमुख्यमंत्र्यांचे चौकशीचे आदेश. महाराष्ट्रासह देशभरात झाला सर्वात मोठा घोटाळा. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय अध्यक्षांच्या कोर्टात, त्यामुळे आता फडणवीस आणि एकनाथ शिंदे घाबरल्याची चर्चा. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती थांबविण्यासाठी यंत्रणा उभारा, सर्वोच्च न्यायालयाचे राज्यांना निर्देश. राज्यासह देशभरामध्ये दिशाभूल जाहिराती वाढल्या असल्याचा निर्वाळा. हिंदुस्थान अल्पसंख्याकांविरोधात हिंसक घटना वाढल्याची तक्रार, परराष्ट्र मंत्रालयाचा पक्षपातीपणाचा समोर आला आरोप. अमेरिकन सरकारच्या अहवालातून अखेर माहिती उघड. United States Commission on International Religious Freedom या अमेरिकेने दिला दावा. उत्तर प्रदेशात मुसलमान सर्वात सुरक्षित असल्याचा योगी आदित्यनाथ यांचा दावा, मात्र प्रत्यक्षात चित्र वेगळंच असल्याचाही दावा केला जात आहे. लाडकी बहीण योजनेची छाननी सुरू, अंगणवाडी सेविका चौकशी करणार. महाराष्ट्रातील जवळजवळ तीस लाख लाडक्या बहिणींचे अर्ज होणार बाद. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा अर्ज बाद करण्यासाठी सरकार सरसावल्याची माहिती. पैसे नसल्याने आता लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्याकडे सरकारचा कल वाढल्याची देखील चर्चा. त्यामुळे लाडक्या बहिणी सरकारवरती नाराज असल्याची सर्वात मोठी अपडेट मिळते. विरोधी पक्षनेत्याची खुर्ची काही काळ रिकामी राहू द्या, मुख्यमंत्र्यांचे सूचक विधान. त्यामुळे सध्या भास्करराव जाधव यांना महायुती घाबरल्याची चर्चा मुंबईसह देशभरात सुरू झाली आहे. जनतेच्या आरोग्याशी खेळ, सेलेनियम असलेल्या गव्हाचे रेशनमधून वितरण झाल्याची धक्कादायक माहिती. आरोग्य राज्यमंत्र्यांवरती हक्कभंग प्रस्ताव आला. गद्दारवर उत्तर प्रदेशात रणकंदन सुरू, दगडफेकीत पोलिसांची डोके फुटली. सपा करणी सेनेत हाणामारी झाल्याची सर्वात मोठी माहिती. खासदारांच्या घरावरती देखील हल्ला. आता काय होणार याकडे लक्ष.
वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाची पुरातत्व खात्यात नोंदच नसल्याचा छत्रपती संभाजी राजे यांचा दावा. सरकार काय करणार, वाघ्या कुत्र्याची समाधी हटवणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एटीएम मधून पैसे काढणे महागले. एक मे पासून इंटरचेंज शुल्क वाढ, त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार जोरदार कात्री. मोदींचा आणखी एक सर्वसामान्यांना झटका. डोक्याला गंभीर इजा झाल्याने दिशाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर. शरीरावरती गंभीर जखमा, त्यामुळे हा लैंगिक अत्याचार नाही. जनतेच्या प्रश्नांबद्दल राज्य सरकार बेपर्वा आहे. त्यांना फक्त वेगवेगळे धर्माधर्मात जाती जातीत भांडण लावण्याचा छंद आहे. अंधारे कांबळा विरोधात हक्कभंग प्रस्ताव, पुढील कारवाईसाठी प्रस्ताव विशेषाधिकार विशेषाधिकार समितीकडे पाठविला. उद्या विधानसभेत अंधारेंच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव सादर. शिवसेना ठाकरे पक्षाला कोकणात मोठा धक्का. स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. तटकरेंकडून मंत्री गोगावलेंच्या कोंडीचा प्रयत्न चालू. राज्यात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत घोषणा. आता इलेक्ट्रिक गाड्यांकडे वाढणार लोकांचा कल, त्यामुळे होणार इलेक्ट्रिक गाड्यांना फायदा जोरात. तेव्हा मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सर्वात मोठ्या घडामोडी घडत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या विविध प्रकल्पांची चौकशी करण्यात भाजप पटाईत झाली असून त्यांना आता अडकवण्याचे प्रयत्न सध्या सुरू असल्याची बातमी संजय राऊतांनी सुरू केली आहे. त्यामुळे देशात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडण्यात भाजप यशस्वी होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.